नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra GBSNews. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ट्रॅक्टर केनीच्या सहाय्याने गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या विरोधात कार्यवाही, एकुण11लाखाचा मुद्देमालजप्त. अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांनी सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांब, पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या इसमावर कार्यवाही करण्याबाबत पथक तयार करून त्यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 11/6/2025 रोजी अवैध वाळू उत्खनन करणाऱ्याची माहिती घेत असताना पथकास त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पोस्ते गोंदी हद्दीतील मौजे गंधारी शिवारात काही इसम हे ट्रॅक्टर केनीच्या सहाय्यानं गोदावरी नदीपात्रात अवैध वाळू उत्खनन करत आहेत, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने सदर पथकाने मौजे गांधारी शिवारात अचानकपणे धाड टाकून गोदावरी नदीपात्रामध्ये अवैध वाळू उत्खनन करणारे 2 ट्रॅक्टर केनीसह जप्त करून पोलीस ठाणे गोंदिया येथे रीतसर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार लक्ष्मीकांत आडेप, बाबासाहेब डमाळे, सतीश श्रीवास, कैलास चेके, RV केंद्रे, जालना यांनी केली आहे.